नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GOPAL SIR ACADEMY मध्ये आपलं स्वागत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत कोणत्याही तारखेचा वार काढणे. Find the day of any day. लक्षात आलं? तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, लक्ष द्या. जानेवारी पासून तर डिसेंबर पर्यंत असे टोटल किती महिने आहेत? बारा. आणि या बारा महिन्याचे कोड लक्षात ठेवायचे, जसे की जानेवारीसाठी एक, फेब्रुवारीसाठी चार, मार्च साठी चार, एप्रिल साठी शून्य, मे साठी दोन, अशा प्रकारे सर्वच्या सर्व कोड आपल्याला पाठ झाले पाहिजे. लक्षात आलं का? आता तुम्ही म्हणसाल सर जानेवारीमध्ये हे ऑब्लिक मध्ये शून्य आणि तीन का बरं दिलं? तर ते कशासाठी दिलं? लीप वर्षासाठी. कोणतं वर्ष? आणि लीप वर्ष म्हणजे काय? हा बर बर ठीक आहे ठीक आहे. ज्या वर्षाच्या शेवटच्या संख्येला दोन शून्य, समजा दोन हजार बारा वर्ष आहे आणि शेवटच्या दोन संख्या जर कधी चार न विभाज्य असतील, चारच्या पाड्यात येत असतील, तर या संख्येला लीप वर्ष असं म्हणतात. म्हणजे दोन हजार बारा हे लीप वर्ष होतं. लक्षात आलं? आणि लीप वर्ष म्हणजेच काय? लीप वर्ष म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणतीस दिवस असतात. किती दिवस असतात? आणि सामान्य वर्षात किती दिवस असतात? ट्वेंटी, अठ्ठावीस. लक्षात आलं? तर आपल्याला हे कोड लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर इथे शतकाचा कोड. आता याच्या अगोदर आपण किती पण अगोदर जाऊ शकतो आणि नंतर पण जाऊ शकतो. तर आपण सुरुवात करू पंधराशे पासून. तर पंधराशे साठी कोणता कोड द्यायचा? शून्य. सोळाशे साठी, सतराशे साठी, अठरा सन अठराशे साठी आणि एकोणावीस साठी पुन्हा पुन्हा सहा, पुन्हा चार, पुन्हा दोन, नंतर पुन्हा कोणता येईल मग आता? शून्य येणार आहे. लक्षात आलं? बघा, शून्य सहा चार दोन, पुन्हा शून्य सहा चार दोन, अशी शृंखला शृंखला अशी साखळी तुम्ही कंटिन्यू जर कधी सुरू ठेवली तर तुम्ही समोरच्या कितीही वर्षानंतरचा कोड काढू शकता आणि तारीख काढू शकता. आणि इकडे लक्ष द्या, प्रत्येक वर्षामध्ये इथे आपण शंभरचा फरक ठेवला. बघा, पंधराशे, सोळाशे, सतराशे. लक्षात आलं? समजलं सर्वांना? आणि त्याच्यानंतर वारांचे कोड, वारांचे कोड लक्षात ठेवण्यासाठी एक लक्षात ठेवायचं, पूर्ण वारामध्ये आपलं शनिवारी कोणतंच काम होत नाही. हाफ डे असल्यामुळे आपलं कुठल्याही प्रकारचं काम त्या ठिकाणी होत नाही, म्हणजे शून्य काम होतं. म्हणून शनिवारला आपण कोणता कोड दिला? बाकी रविवारला एक, सोमवारला दोन, मंगळवारला तीन, बुधवारला चार, गुरुवारला पाच आणि शुक्रवारला सहा. म्हणजे वारांचे कोड लक्षात ठेवण्याचा बेसिक लक्षात ठेवायचा तो म्हणजे शनिवारी आपलं कुठल्याही प्रकारचं काम होत नाही. होतं का? हाफ डे असल्यामुळं नाही, म्हणजे शून्य काम होतं, म्हणून शनिवारचा शून्य आणि पुढचे वार जसे तसे लिहायचे आपले सहा पर्यंत आपले कोड तयार होतात. लक्षात आलं? आता तारखेचा वार कसा काढायचा? तर या ठिकाणी आहे वर्ष संख्या, महिन्याचा कोड, शतकाचा कोड, तारखेचा तारीख, वर्ष संख्या भागीला चार. लक्षात आलं का?
लक्षात आलं? ठीक आहे. मग आता समोर लक्ष ठेवा. वर्ष संख्या, मग वर्ष संख्या. तर आता आपण सगळ्यात अगोदर कोणाची जन्मतारीख काढायची सांगा? शिवाजी महाराज. मग ती जन्मतारीख आपल्याला माहिती पाहिजे. कोणाला माहिती? हातवर करा. व्हेरी गुड, सर्वांना का? बर, ठीक आहे. उदय सांग शिवाजी महाराजांची जन्मतारीख.
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
हा, व्हेरी गुड. शिवाजी महाराजांची जन्मतारीख काय आहे?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे हे आपल्या शिवाजी महाराजांची जन्मतारीख आहे, बरोबर आहे.
तीस.
मग इथे काय वर्ष संख्या, मग वर्ष संख्या म्हटल्यावर हे फक्त शेवटचे दोन. हा, तर मग मला सांगा आता, मग शिवाजी महाराजांची जन्मतारीख आपण काढली, किती आली? एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. मग फेब्रुवारी हा कितवा महिना येतो? दुसरा. तर आता आपण काय करायचं? वर्ष संख्या, वर्ष संख्येच्या शेवटचे दोन अंक लिहायचे फक्त. किती? तीस. महिन्याचा कोड किती आहे?
चार.
चार. कसं काढलं? तर तीस या संख्येला चार न भाग जात नाही, म्हणून हा हे वर्ष सामान्य वर्ष आहे, लीप वर्ष नाही. शिवाजी महाराजांचा जन्म जेव्हा झाला होता तेव्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये फक्त अठ्ठावीस दिवस होते, एकोणतीस दिवस नव्हते, म्हणजे सामान्य वर्ष होतं. म्हणजेच कोड किती घ्यावं लागेल आपल्याला? चार घ्यावं लागेल का तीन?
चार.
चार. शतकाचा कोड किती आहे? शतक म्हणजे सोळाशे. मग पंधराशेचा कोड शून्य. सन सोळाशेचा किती आहे?
सहा.
मग इथे कोड लिहायचा सहा. तारीख किती आहे शिवाजी महाराजांच्या जन्माची?
एकोणावीस.
एकोणावीस. मग त्याच्यानंतर वर्ष संख्या भागेला चार. मग वर्ष संख्या, वर्ष संख्या किती आहे? सोळाशे तीस. म्हणजेच इथं फक्त आपण तीस लिहिले तरी
सात.
चालतात. आणि इथे लिहायचे चार.
चार.
चारचा पाढा तीस पर्यंत म्हणा.
चार अठ्ठावीस.
चारा साता
अठ्ठावीस.
अठ्ठावीस आणि बाकी राहिली दोन. तर आपला जो भागाकार आला किती आला? सात. तो सात या ठिकाणी लिहायचा आहे आणि आता याची बेरीज करायची. लक्षात आलं? इथे काय लिहिलं आपण? भागाकार. सहा चार दहा आणि नऊ एकोणावीस. एकोणावीस आणि सात एकोणीस आणि सात सव्वीस.
सव्वीस.
सव्वीसशे हातच्याले दोन, तीन आणि दोन पाच आणि एक, किती आली मग बेरीज पूर्ण?
सहा.
सहासष्ट, सिक्स्टी सिक्स. मग या ठिकाणी सिक्स्टी सिक्स लिहायचे आणि त्याला भागेला सात करायचे. सात का बरं घेतलं समजलं?
हो.
कारण की आपल्या एका आठवड्यामध्ये सात वार असतात म्हणून या ठिकाणी सात ही संख्या घेतली. लक्षात आलं? मग आता सात, सातचा पाढा सहासष्ट पर्यंत म्हणायचा. सात नम
त्रेसष्ट.
सात नम
त्रेसष्ट.
आणि सहा मधून तीन गेले तीन, शून्य. किती राहिली आपली बाकी? आता इथे आपली बाकी महत्वाची आहे. कोणती काय बाकी, काय महत्वाचं आहे?
बाकी.
बाकी राहिली तीन. आणि मग वारांच्या कोडमध्ये तिसऱ्या नंबरचा वार कोण वार आहे?
मंगळवार.
मग आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वारी झाला?
मंगळवार.
मंगळवारी झाला. ठीक आहे, लक्षात आलं? ही ट्रिक तुम्हाला आवडली? ठीक आहे. आता आपण छत्रपती संभाजी महाराजांची जन्मतारीख काढणार आहोत. नाही, संभाजी महाराजांची जन्मतारीख तुम्हाला होमवर्क राहील. आता आपण काढू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मतारखेचा वार. कोणाचा?
बाबासाहेब आंबेडकर.
आता मी शिवाजी महाराजांचा काढून दाखवलं, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काढून दाखवणार आहे. नंतर तुम्ही संभाजी महाराजांची जन्मतारीख शोधायची आणि काढून आणायची. लक्षात आलं? चला तर मग आता आपण बघू. चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मतारीख कोण सांगतो मला? हा, सांग तू.
चौदा एप्रिल अठराशे
चौदा एप्रिल अठराशे, बरोबर आहे का रे?
एक्याण्णव.
मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मतारीख आहे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, बरोबर आहे? हा, मग आता वर्ष संख्या, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वर्ष संख्या, मग वर्ष संख्या कोणती आहे?
अठरा.
अठराशे एक्क्याण्णव. मग आपण लिहायचे फक्त शेवटचे दोन अंक लिहायचे असे.
एक्याण्णव.
मग महिन्याचा कोड, महिन्याचा कोड किती आहे? महिना. मग बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोणत्या महिन्यात झाला? एप्रिल महिन्यात. मग एप्रिल महिन्यात चला, एक दोन तीन चार, इथे चौथ्या महिन्यात म्हणजेच
शून्य.
शून्य. किती?
शून्य.
दोन शून्य लिहायचे. त्याच्यानंतर शतकाचा कोड, मग शतक कोणत्या साली झाले? अठराशे. मग इथे अठराशे साल बघा किती आले? दोन. मग महिन्यात शतकाचा कोड किती आला?
दोन.
दोन. त्याच्यानंतर आपण बघू तारीख. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची फक्त तारीख सांगा,
चौदा.
चौदा. आणि त्याच्यानंतर वर्ष संख्या भागीला चार. मग वर्ष संख्या किती आहे? अठराशे एक्क्याण्णव. मग आपल्याला पूर्ण अठराशे एक्क्याण्णव ला भागायचं आहे का?
नाही.
आपल्याला फक्त शेवटची एक्क्याण्णव ही संख्या घ्यायची आणि त्याला चार न भागायचं. लक्षात आलं? मग चार न एक्क्याण्णव ला भागताना चार एक चार, चार दुने नवातून आठ गेले एक, वरतून घेतला एक आणि चारचा पाडा अकरा पर्यंत म्हणा, चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, बारा नको, चार दुने
आठ.
आणि अकरा मधून आठ गेले तीन. आपल्याला भागाकार घ्यायचा आहे. काय घ्यायचा आता? पहिल्या स्टेप मध्ये भागाकार. ठीक आहे, किती? बावीस. आणि आता याची करा पूर्ण व्यवस्थित बेरीज. एक आणि दोन तीन, तीन आणि चार सात, सात आणि दोन नऊ,
नऊ,
आणि पुन्हा नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन
बारा,
किती राहिले? एकशे एकशे एकोणतीस.
एकोणतीस,
लक्षात आलं? मग आता आपण काय करू, एकशे एकोणतीस भागेला एका आठवड्यामध्ये किती वार आहेत?
हो, सात,
सात. सातचा पाढा म्हणायचा आहे आता आपल्याला. ठीक आहे, सात एक सात, सात एक सात, सात दोन चौदा, तर सात एक
सात,
बारा या संख्येतून सात गेले, राहिले किती?
पाच,
व्हेरी गुड. वरतून घेतला
नऊ,
सातचा पाढा एकोणसाठ पर्यंत म्हणा.
सात, छप्पन, छप्पन,
साती आठी, साती आठी, आणि बाकी उरली, तर बाकी उरली किती उरली?
तीन, तीन,
मग तिसऱ्या नंबरचा वार कोण वार आला?
मंगळवार,
मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या वारी बरं झाला?
मंगळवार,
मंगळवार. ठीक आहे,
हो,
मंगळवार. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सुद्धा मंगळवारी झाला होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म सुद्धा.
मंगळवारी.
आणि आता तुम्हाला उद्या छत्रपती संभाजी महाराजांची जन्मतारीख, ठीक आहे, ती करून आणायची आणि तुमच्या घरातले तुमची आवडती व्यक्ती अशा तीन व्यक्तींची जन्मतारीख लिहायची आणि त्याचा वार काढून आणायचा. लक्षात आलं?
हो.
ठीक आहे. तुम्हाला ही ट्रिक आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.